कुत्र्यांनी केले चितळाला जखमी, मूल शहरातील घटना. मूल शहरातील कॉलेज ग्राउंडवर आज सकाळी व्यायाम करणाऱ्या काही मुलांना रेल्वे क्वार्टरजवळ एका नर चितळाच्या मागे काही कुत्रे लागले होते. कुत्र्यांनी चितळाला किरकोळ जखमी केले असल्याचे निदर्शनास आले. ही माहिती त्यांनी वनविभाग व संजीवन पर्यावरण संस्थेचे सदस्यांना दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी चिचपल्ली प्रियंका वेलमे मॅडम यांच्या मार्गदर्शनात वनरक्षक संस्थेचे सदस्य व कॉलेज ग्राउंडवरील तरुणांनी अथक परिश्रमाने चितळाला पकडले. डॉक्टर संदीप छौनकर यांनी जखमी चितळावर प्राथमिक उपचार केले व त्याला सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले. यावेळी वनरक्षक सुधीर ठाकूर, संजीवन पर्यावरण संस्थेचे उमेश सिंग झिरे, प्रशांत मुत्यार पवार, स्वप्नील अक्केवार, अंकुश वाणी, प्रतीक लेनगुरे, विशाल टेकाम, सोनू नागोशे, रंजना गोटेफोडे, विशाल मडावी, बादल नागोशे, आदित्य गंगेवार, रोहित तांगडे, सूरज मडावी, चिकू निकोडे, प्रफुल कोल्हे, खुशी तांगडे, श्रद्धा शेंडे, अंजली शेंडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.